निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अवैध दारू वाहतूक करणाऱ्या इसमावर RAHURI पोलिसांची कारवाई. दिनांक एकोणावीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी RAHURI शहरात अवैधरित्या वाहनामध्ये दारूची चोरटी वाहतूक होत होती, अशी बातमी पोलीस निरीक्षक ठेंगे साहेब यांना प्राप्त झाली. त्यांनी तात्काळ एक पथक तयार करून RAHURI शहरामध्ये पाठवलं. पथकानं संशयित ठिकाणी सापळा लावून RAHURI शहरामध्ये एक टाटा इंडिका क्रमांक एम एच चौदा ए एम सदोतीस बत्तीस या वाहनामध्ये सोयल शब्बीर शेख, वयवर्ष चोवीस, राहणार वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर हा दारूची चोरटी वाहतूक करताना मिळून आला. त्याच्यावर RAHURI police station येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्याकडून एकूण बत्तीस हजार एकशे साठ रुपये किमतीची देशी विदेशी दारू, त्याचबरोबर एक लाख दहा हजार रुपये किमतीची टाटा इंडिका गाडी क्रमांक एम एच चौदा ए एम सदोतीस बत्तीस मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बोडखे, सहाय्यक फौजदार गीते यांनी केलेली आहे.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.